आंबेडकर स्टेडियम पाशी आलोय आत्ता सध्या मॅच बघायला. मॅच चालू आहेत आत्ता सध्या आंबेडकर स्टेडियम मध्ये आहे आम्ही. आणि मागं दिसतात का वॉलवर फोटो आहेत.
स्फोट घेतलाय आणि चट दिशा आपण पाहतोय गोलंदाज सोपान सर यांच्या प्रेमामध्ये पडले. बॉलिंग काय गोलंदाजी पाहावं आणि पाहावतच राहावं. तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. चेंडू झोन मध्ये चेंडू आणि सरळ फेकून दिला समोरच्या पार्किंग लॉट मध्ये. मैदानाच्या आत उठल्या चार धाबेनिशी धावफलक पुढे सरकतो.
कसला काय
सदुसष्ट धावा इथे मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ते हे होय तुला होतं
एक अफलातून कामगिरी, जबरदस्त कामगिरी. सरांनी दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि मित्रांनो इथे पहा दुसऱ्या धावेचा मोह, लालच बुरी बलाय आणि लालच. आता गोलंदाजी मार्कवरती पाहत आहोत.
तो सांगाय होता बहुतेक.
सात चेंडूमध्ये सहा पाहायला मिळते आहे.
मग वेळ घालवण्यात मजा नाही.
मिळते सत्तर धावा धावफलकावरती सातव्या क्रमांक षटक धावफलक
चल बघू का हा तर नाही का नाही तर जाऊ घरी.
अपील अपील अपील.
बस.
जेवायचं काका पाच देवा नाही
पाच दिवस काम आहे.
पाच सहा दिवस आहे. हा, मजा आहे मग तू पाच सहा दिवस मजा आहे तुझी मग.
आणि तो काय केलं तो काय केलं?
बहात्तर धावा धावफलकावरती आपल्याला इथे मैदानावरती पाहायला मिळतात.
चाललो आता घरी. मॅच बघितल्या, <clears throat> एकच मॅच बघितली.
यावेळेस चेंडू पुढे सरकवण्याचा प्रयत्न होता.
गौरव काय कॅमेरामॅन झालाय
येणार का वा?
संपर्क इथे मैदानावरती नाहीये.
आंबेडकर स्टेडियममध्ये. चांगलं काम लागले त्याला एका दिवसाचं.
माल का म्हणता माल?
कामगिरी आपल्याला इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल.
माल दारून का लोड आहे.
काय ना आता चाललो मॅच बघून.
सुंदर प्रयत्न, अप्रतिम प्रयत्न इथे मैदानावरती आहे.
काय आमची फुकडी फुटली थोडी.
बहात्तर धावा आपल्याला इथे.
चले.